राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी तुमचा लाडका vinayak_chaudhari स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे माझा वाढदिवस. या वाढदिवसाच्या दिवशी आपल्याला आज पैठणचं भाडं लागलंय. तर आपण जाणार आहेत पैठणला. पैठणला गेल्यावर संत एकनाथ महाराजांच्या समाधीचं दर्शन घेणार. तिथून तुम्हाला धरण दाखवणार, धरणाचे दरवाजे, नदीला पाणी आलेलं आणि त्याच्यानंतर बर्थडे साजरी केली, कुणाकुणासोबत केली, काय सगळं दाखवणार तुम्हाला. तर चला,
तर आपण आलो डायरेक्ट पैठणमध्ये. आज काय गाडी चालवतानाचा व्हिडिओ नाही काढला. ही गाडी लावली पार्किंगला. इथून आता चाललोय मंदिराकडे आपण. हे मंदिराच्या बाहेर हे काम चालू आहे काहीतरी. हे मुख्य प्रवेशद्वार, संत एकनाथ महाराज समाधी मंदिर. इथून आतमध्ये जायला एंट्री आहे. चला आपण एंट्री करू आतमध्ये आता. हे चला चाललोय आपण आता. आपण जाणार आतमध्ये. इथून बघा, आतमध्ये गेल्यावर दोन्ही साईडला दुकान आहे आतमध्ये. इकडून पण आहे आणि इकडून पण आहे. दोन्ही साईडनी दुकान आहे. तुम्हाला जे पाहिजे ते भेटतं इथे. टाळ, मृदुंग, तुमच्या माथ्यावर लावायला गंध, लहान मुलांचे खेळण्या, बॅग हाऊस, तुम्हाला काय पाहिजे ते सर्व आहे इथं. आता आलोय आपण मंदिराच्या जवळ. इथून आतमध्ये एंट्री करणार आपण. आता चप्पल सोडली तर इथून आतल्या गाभारा हे बघून घ्या. गाभारा, वर लावलेले मोठाले फॅन, हे समोर मंदिर. आता जाऊ आपण मंदिराकडे आतमध्ये. मंदिरात जाऊ. मी बी दर्शन घेणार आज वाढदिवसानिमित्त. माझी बी नवीन सुरुवात आहे जीवनाची. तर जाऊ आपण आतमध्ये आता. चला, इथं आहे मोठी घंटा. तर एक घंटा वाजवणार आपण आता. घंटा वाजवली, चरणाचं दर्शन केलंय. हे समोर गणपती बाप्पा, हे गणपती बाप्पांचं दर्शन घेणार. हनुमान मा इथं हनुमान आहेत, बजरंगबली. तर चला इथून चाललोय आता आतमध्ये. हे आतला गाभारा, मेन मुख्य गाभारा. इथून पुढं आता समाधीचं दर्शन. हे घ्या दर्शन, मी घेतो, तुम्ही पण घ्या आता. चला दर्शन घेऊन झालंय. आता तुम्हाला गार्डन दाखवतो. हे बघा गार्डन, मस्त हिरवळ टाकलेली आहे खाली. पलीकडं मंदिर आहे. हे बघा आतमध्ये छानपैकी गार गार्डन आहे. गार्डन बघा, भारी गार्डन आहे फिरायसारखं. हे इकडून हा मुख्य रस्ता आहे, पलीकडून येतो तो. हे पिण्याचे पाणी, हे सर्व आत्ता काम झालंय. मस्त छान काम आहे. पहिल्यापेक्षा चांगलं मंदिर झालं आता. आता नदी पाहू. हे बघा, हे धरणाचे दरवाजे.
हे धरणाचे दरवाजे आणि सध्या पाणी कमी आहे धरणात, बऱ्यापैकी आहे. लोक आंघोळ्या ते करतात इथं. आता हे आहे दहावा घाट. इथं दहावे होतात पैठणला जे दहावे असतात ते इथं होते दहावे सगळे. इथं समोर सगळं पाणी असते, पण आता सध्या पाणी नाही. तिथं पाणी वरतून कमी सोडल्यामुळं खाली पाणी कमी आहे. हे दहावे घाट हे दिसते सगळे, हे दहावा घाट आहे, इथे दहावे होते. तर चला पैठण झाले फिरून, आता जो पाथर्डीला तिथे मित्र परिवार बड्डे साजरा करणार आहे. तर चला, तर वाढदिवसाचा पहिला केक कापला उदय शेठ चिंतामणी यांच्या दुकानात. त्यानंतर प्रताप काका ढाकणे मित्रमंडळाकडून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याच्यानंतर घरी आलो. घरी लाडक्या लेकीसोबत, घरच्यांसोबत, फॅमिलीसोबत घरचा केक कापला. यानंतर चला बड्डेचे सेलिब्रेशन झाले. भेटू पुढच्या भागात.